नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. धुंदलवाडी ते उधवा हा महामार्गावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. अवजड वाहन खूप मोठ्या प्रमाणात या आवाजात होते म्हणून तो खड्डे पडलेले आहेत. परंतु इथे जे ग्रामस्थ आहे यांना बाजारपेठसाठी, दवाखान्यासाठी किंवा इतर त्यांच्या दळणवळणासाठी यांना खूप त्रास होतो आहे. तर ते एक ग्रामस्थ आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. काका, तुमचं नाव काय, आपण कुठले?
माझं नाव काशीनाथ माझे लाखन.
काशीनाथ माधू लाखन. आपण गाव कोणतं आमचं?
मोरगाव.
मोरगाव खोयपाडा. आपण काय बोलणार?
आम्हाला त्रास होत आहे धुंदलवाडी उधवा जबरदस्त खड्डे पडलेले आहेत आणि आम्हाला बाजार मार्केट किंवा दवाखान्यात न्यायला काही साधन नाही. त्याच्यामुळे भरपूर खड्डे पडल्याने आतापासून आहे, फार वर्ष झाले, तो पण तेव्हापासून खड्डेच आहेत, बरीच वर्ष झाले. त्याच्यामुळे शासनाने दुर्लक्ष केलं आहे. आम्हाला कोणतीही सुविधा नसल्यामुळे आम्हाला फार त्रास होत आहे.
मग याची तुम्ही कंप्लेंट कोणाकडे केली का?
आम्ही कंप्लेंट कोणाला म्हणजे आमचा एक माणूस आहे काशीनाथ चौधरी, त्याच्यावर आम्ही करतो ना, तो पाठपुरावा करतो आहे.
त्याचबरोबर आपण एक बाईक सवार आहे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. भाऊ, आपलं नाव काय? श्रीनाथ कुरा. आपण कुठले?
मोरगाव.
जो आहे खड्डे पडलेत याचा तुम्हाला खूप त्रास होतोय असं ऐकून आहे, म्हणून आपण खास ही बातमी लावण्यासाठी आहे. काय बोलणार आपण?
खड्डे आता काय सांगू तुम्हाला, ह्याच्याकडे शासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. जेव्हा जेव्हा आम्ही किती वेळा खड्डे बुजवले तरी पण ह्याच्यात तेवढे अजून किती वेळा खड्डे बुजवले, किती वेळा काय झालं तरी पण ह्याच्याकडे शासन लक्ष देत नाही. आम्ही वरती जेव्हा अधिकाऱ्यांनी विचारतो तेव्हा हा रोड झालेला आहे असं सांगतो, पण झालेला तर नाही. आता दिसतं काय, कुठं मुहूर्त पाणी, कुठं काय, काहीच कळत नाही.
याची सखोल चौकशी होई असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल बिलकुल, ह्याची सखोल चौकशी.
नाव पुरणपोळी.